शकता. त्यानंतर टरबूज खरबूज, मी सांगितलं होतं की भाजीपाला पिकांबद्दल जे आहे इथून पुढं जे भाजीपाला पिकं आपण घेऊ शकतो, बरेच पिकं आहेत, तर याच्याबद्दल आपले पुरमे साहेब ते गुरुवारी तुम्हाला माहिती देणार आहे. पण थोडंसं टरबूज खरबुजाबद्दल मी सांगतो. हे टरबुजाचे आणि खरबुजाचे वाणं वेगवेगळे असतात फक्त, बाकी सगळं व्यवस्थापन सारखं असतं. टरबुजामध्ये शुगर क्वीन आहे, सुपर क्वीन आहे, किरण आहे, बायरचं मॅक्स आहे, कलसचं मेलोडी आहे, गोल्डनचे स्वीट डिलाईट आहे, Jigna gold, Sagar king, don, Vithoba, Bahubali, Maharaja, Mahyco, Amrut, super dragon, Augusta, sugar king, Badshah, Namdhari, दोनशे पंच्याण्णव, शहाण्णव आणि चारशे पन्नास असे अनेक वाहनं टरबुजामध्ये आहे. खरबुजा नाव खरबुजामध्ये नॉन यूचं बॉबी, कुंदन, निर्मल चोवीस, सागर साठ, चांदणी, विजय, सेमिनीचं केसर, नामधारीचं एन एस नऊशे पंधरा असे खरबुजाचे वाहनं आहेत. खरबुजामध्ये तुम्हाला व्यवस्थापनावरचा खर्च थोडासा जास्त आहे. दोन्ही पिकांमध्ये कमी कालावधीची पिकं आहेत, मात्र व्यवस्थापनाचा खर्च खरबुजात तर तुम्ही दोन दिवस जर शेतात गेले नाही आणि काही लफडा झाला तर ते पीक कामातून जाऊ शकतं. त्यामुळं जे ज्या शेतकऱ्यांना अत्यंत शेतीनिष्ठ आहेत, शेतीला भरपूर वेळ देतात, खर्च करण्याची तयारी आहे, त्याच्यात उत्पादनसुद्धा खूप कमी दिवसात खूप चांगलं पैसे होतात, अशा शेतकऱ्यांनी या पिकाकडे जायला हरकत नाही. कालावधी पिकाचा वीस डिसेंबर ते पंधरा फेब्रुवारी, याच्यापेक्षा काही थोडंसं लवकरसुद्धा तुम्ही लावू शकता. वीस डिसेंबरच्या आधीसुद्धा लावू शकता. दत्त जयंतीपासून, दत्त जयंती कधी येते बघावं लागेल, तेव्हापासूनच तुमचा ती टरबूज किंवा खरबुजाची लागवड करू शकता, तेव्हा भाव चांगले मिळतात. पंधरा फेब्रुवारीच्या आधी. पंधरा फेब्रुवारीच्या पुढे गेलं तर ते आंबे आणि टरबूज सोबत आले तर टरबुजाला भाव मिळत नाही. चौदा डिसेंबर बरोबर आहे, पंधरा डिसेंबर, चौदा डिसेंबरपासून तर पंधरा फेब्रुवारीच्या आधीपर्यंत तुम्ही त्याची लागवड करू शकता. मध्यम जमिनीमध्ये पाच बाय दीड करा, भारी जमिनीमध्ये सहा बाय दोन फूट करा आणि झिगझॅग पद्धतीनं लागवड करा. इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक असं झिगझॅग पद्धतीने याची लागवड करा. खत D A P, potash, sulphur वसून बोऱ्या बोराकॉल बेड करताना बेडमध्ये भरून द्यायचं. खतं खूप लागतात याला. जीवाणू खतं वापरा. जमिनीत ते आधीच जे पडून आहेत खतं त्याचंसुद्धा आपल्याला तिथं.